नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून बट्टी बनवणार आहोत आणि त्यासोबत मस्त तुरीच्या डाळीचं झणझणीत असं मसाला वरण बनवत आहोत. तर पहा, छान अशी ही बट्टी तयार झालेली आहे. याला खूप साऱ्या लेयर्स पडतात. किती छान खुसखुशीत अशी ही बट्टी होते. आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल किती छान अशी ही बट्टी झालेली आहे. अजिबात चिकट होत नाही आणि मस्त याला खूप साऱ्या लेयर्स पडतात. बट्टी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दीड चमचा धने घ्यायचेत, अर्धा चमचा बडीशोप घ्यायची आहे आणि एक चमचा भरून जिरे घ्यायचे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. ह्याची खूप पावडर न करता थोडंसं जाडसर असं आपल्याला हे ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे अख्खे धने नसतील तर तुम्ही धने पावडरसुद्धा याच्यामध्ये वापरू शकता. तर आता इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एका मीडियम साईजच्या वाटीने पाच वाटी हे गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे. एका व्यक्तीसाठी एक वाटी पीठ असं आपण माप ठरवू शकतो. तर पाच व्यक्तींसाठीची ही दाळबट्टी मी बनवलेली आहे. आता पाच वाटी पीठ घेतलंय तर आपल्याला याच्यामध्ये एक वाटी रवा टाकायचा आहे. रवा जर जाड असेल तर थोडासा मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा. या पिठामध्ये आता आपण दळून घेतलेली धने जिरे पावडर, पाऊण चमचा मीठ टाकलेला आहे आणि पाव चमचा हळद टाकलेली आहे. हळदीमुळे कलर छान येतो. पाव वाटी तेल घेतलेलं आहे, कच्चं तेल आहे, गरम वगैरे अजिबात करायची गरज नाही. तेलाचं प्रमाण आपल्याला अगदी बरोबर टाकायचं आहे. तर पाव वाटी तेल एवढ्या पिठासाठी वापरलेलं आहे. तेल जर पिठामध्ये जास्त झालं तर बट्टी खूप तेलकट होईल आणि कमी पडलं तर थोडी कडक होईल. आता पीठ चांगलं हातावरती चोळून घ्यायचं, सर्व तेल त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि तेल सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स झालं की थोडं थोडं पाणी टाकून ह्याचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित असं पीठ आता मी याचं भिजवून घेते. आपण पोळीसाठी जसं पीठ भिजवतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर आपल्याला हे भिजवायचं आहे. तर पहा, पीठ मी आता व्यवस्थित असं मळून घेतलंय. पीठ मळताना चांगलं मळून घ्यायचंय कणकीप्रमाणेच. तर पहा, थोडंसं घट्टसर असं आहे. आपण पुरी बनवण्यासाठी जसं पीठ मळतो अगदी तसंच पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. पीठ थोडंसं बाजूला ठेवूयात. एका वाटीमध्ये एक चमचाभर साजूक तूप आपल्याला घ्यायचं आहे. तूप घट्टच असावं. आता याच्यामध्ये एक चमचाभर गव्हाचं पीठ आपल्याला टाकायचंय. हे सर्व चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. याचा आपल्याला साठा बनवून घ्यायचा आहे. तर खूप आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं क्रीमी टेक्स्चर त्याला यायला हवं. तर पहा, मी याला व्यवस्थित असं आता मिक्स करून घेतलं आहे आणि छान असं आता हे साठा आपला तयार झालेला आहे.
याच्यामुळे बट्टीला खूप छान लेयर्स पडतात आणि आतपर्यंत ती तळल्या जाते, मस्त अशी खुसखुशीत होते. तर पहा आता छान असा आपला साठा तयार झाला आहे. आपण जे पीठ मळून घेतलं होतं त्याचे आता आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. पोळीच्या आकाराचे आपल्याला हे गोळे बनवून घ्यायचे आहेत. सर्व पिठाचे गोळे बनवून घेतले. आता पोळी पाटावरती आपण याची पोळी लाटून घेऊयात. आपण नेहमी पोळी जशी बनवतो तशीच पोळी आपल्याला बनवून घ्यायची आहे. पीठ अजिबात लावायचं नाही. पीठ न लावता ही पोळी आपल्याला लाटायची आहे. त्यासाठीच पीठ मळताना थोडंसं घट्टसर मळायचं. आता पोळी लाटून झाली की एका ताटामध्ये आपण ही पोळी अशी ठेवून घेऊयात आणि याच्यावरती तयार केलेला साठा आपल्याला लावायचा आहे. तर थोडा थोडा साठा या सर्व पोळीला आपल्याला असा पसरवून लावून घ्यायचा आहे. ही पोळी ताटाला चिटकू नये त्याच्यामुळे आपल्याला ताटाला थोडंसं तेल लावायचं आहे. तर हे माझ्या नंतर लक्षात आलं, त्यानंतर मी पोळी उचलली आणि ताटाला थोडंसं तेल लावून घेतलं. तर तुम्ही अगोदरच ताटाला तेल लावून घ्या आणि नंतर त्याच्यावरती अशी पोळी ठेवा, म्हणजे ती ताटाला चिकटणार नाही. आता आपण दुसरीसुद्धा पोळी बनवून घेऊयात. तर तीन पोळ्या मी बनवून घेतलेल्या आहेत आणि दुसरी पोळीसुद्धा आपण जो साठा लावलेला आहे त्याच्यावरती टाकली. आता आपण जी दुसरी पोळी टाकलेली आहे त्याच्यावरती सुद्धा आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. सर्व बाजूनी याला सुद्धा व्यवस्थित असा साठा लावून घेतला की याच्यावरती आपल्याला तिसरी पोळी टाकायची आहे. तर तीन पोळ्या मी एकसोबत अशा बनवून घेतलेल्या आहेत. पोळ्या बनवल्यानंतर थोड्याशा सुटसुटीत त्या टाकायच्या, म्हणजे चिकटणार नाहीत. तर पहा आता तिसरी पोळी मी याच्यावरती टाकून घेतली. याला सुद्धा व्यवस्थित असा साठा लावून घेतला. आता आपल्याला याची एक कड दुमडून असा याचा घट्ट रोल बनवून घ्यायचा आहे. तर पहा या पद्धतीने दोन्ही हाताने असा आपल्याला याचा रोल करायचा आहे. रोल छान असा घट्टसर करायचा, म्हणजे तेलामध्ये याच्या लेयर्स सुटत नाहीत. तर पहा आता मी पूर्ण रोल याचा बनवून घेतलाय. शेवटच्या ज्या कडा असतात त्या आपल्याला चांगल्या दाबून घ्यायच्यात या पद्धतीने. आता आपण याला पोळी पाटावरती थोडंसं सेट करून घेऊयात. तर थोडंसं फक्त आपण याला दाबून घेऊ आणि असं गोल फिरून घेऊ, म्हणजे छान अशा त्यातील ज्या लेयर्स असतात त्या सेट होतात.
तर याच पद्धतीने आपल्याला सर्व रोल बनवून घ्यायचे. तर या प्रकारचे चार रोल एवढ्या पिठामध्ये बनले जातात. आता एक स्टीलची चाळणी आपल्याला घ्यायची आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे रोल चाळणीला चिकटणार नाहीत. तर मी ते स्टीलच्या चाळणीचा वापर केला आहे. तुमच्याकडे जर चाळणी नसेल तर तुम्ही ताटामध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा इडली स्टीमरचा सुद्धा तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकता. आता हे सर्व रोल याच्यामध्ये आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. कढईमध्ये एक ते दीड ग्लास पाणी उकळत ठेवायचं. पाणी उकळलं की याच्यावरती ही चाळणी आपल्याला ठेवायची आहे. वरतून झाकण ठेवायचं. दहा मिनिटासाठी मीडियम गॅसवरती व्यवस्थित आता याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. एक वाटी तुरीची डाळ कुकरमध्ये हळद टाकून चांगली शिजून घेतली आणि रवीने थोडंसं तिला मिक्स करून घेतलं. आता कढईमध्ये दोन पळ्या तेल गरम करत ठेवलं. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे टाकलं. जिरेसुद्धा छान फुलल्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकला. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. थोडासा कढीपत्ता आपण याच्यामध्ये टाकूयात. कांदा चांगला लालसर होईपर्यंत हे सर्व आता आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर पहा, कांदा आता छान असा परतला गेलेला आहे, हलकासा तो लालसर झालाय. आता याच्यामध्ये आपण एक चमचाभर अद्रक लसणाची पेस्ट टाकूयात आणि ती सुद्धा चांगली परतून घेऊयात. तर हे सर्व आता छान असं परतल्या गेलेलं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा भरून धने पावडर आपल्याला टाकायची आहे, चांगली मिक्स करून घ्यायची. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकूयात. तर अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा कुठल्याही प्रकारचा मसाला तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता, जसं की घाटी मसाला, गरम मसाला किंवा मग ठेवणीतला मसाला. तर मी इथे अर्धा चमचा ठेवणीतला मसाला टाकलाय आणि व्यवस्थित असं याला मिक्स करून घेतलं. अर्ध्या मिनिटासाठी थोडंसं याला मी परतून घेतलं. आता याच्यामध्ये तुरीची डाळ आपण घालूयात. तुरीची डाळ चांगली मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. तर पहा, छान आता तुरीची डाळ मसाल्यांमध्ये मिक्स झालेली आहे. याच्यामध्ये आता आपण पाणी टाकूयात. तर दोन ते तीन ग्लास पाणी याच्यामध्ये मी टाकून घेते. तुमच्या आवश्यकतेनुसार पाणी तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. बट्टी तेलकट असते, त्याच्यामुळे वरण बनवताना थोड्याच तेलाचा वापर मी केलेला आहे.
तर आता या वरणाला आपल्याला मोठ्या गॅसवरती उकळी आणायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चांगलं याला मिक्स करून घेऊयात. आता वरणाला छान अशी उकळी आली की बारीक गॅस करायचा आणि दोन मिनिटांसाठी बारीक गॅसवरती वरण थोडंसं कडून द्यायचं आहे. आता आपण पिठाचे जे रोल वाफवून घेतलेले आहेत त्याचे छोटे छोटे असे काप करूयात. तर तुम्हाला हव्या त्या साईजचे तुम्ही याला कट करू शकता. तर मी मीडियम साईजचे याचे काप असे बनवून घेतलेले आहेत. जेवढे जाड तुम्ही याला कापताल तेवढे ते मऊ होतील आणि जेवढे पातळ कापताल तेवढे ते क्रिस्पी होतील. तर आता वरण आपलं बनवून झालंय, मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आता आपण बट्ट्या बनवून घेऊयात, म्हणजे तळून घेऊयात. लोखंडाच्या कढईमध्ये तेल गरम करत ठेवलंय. तेल चांगलं मीडियम टेम्परेचरवरती गरम करून घ्यायचं आणि एक एक बट्टी आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. तर पहा, तेल खूप थंड पण नाही आहे आणि खूप जास्त गरम पण नाही. सात ते आठ बट्ट्या एक वेळेस तुम्ही टाकू शकता. बट्ट्या थोड्याशा तेलामध्ये सेट झाल्या की नंतर याला झाऱ्याने आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. तर पहा, आता या थोड्याशा तेलामध्ये सेट झालेल्या आहेत. आता मी याला पलटी करून घेते. अशा पद्धतीने सर्व बट्ट्या आपल्याला पलटी करून घ्यायच्यात. मीडियम गॅसवरती छान याला लालसर रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर पहा, मस्त आता याला लेयर्स सुटायला लागलेले आहेत आणि रंगसुद्धा यायला लागलेला आहे. बट्ट्या तळताना खूप बारीक गॅससुद्धा करायचा नाही आणि खूप मोठासुद्धा नाही, तर मीडियम गॅसवरती छान अशा या तळल्या जातात. तर सर्व बट्ट्या मी असं मिक्स करत तळून घेतलेल्या आहेत, म्हणजे सर्व एकसारख्या तळल्या जातात. तर पहा, आता याला थोडासा लालसर कलर यायला लागलेला आहे. जर तुम्हाला थोड्याशा मऊ बट्ट्या हव्या असतील तर तुम्ही या वेळेलाच याला तेलातून बाहेर काढा आणि कुरकुरीत हव्या असतील तर याला तेलामध्ये अजून जास्त वेळ तळू द्या. जेवढ्या तुम्ही याला तेलामध्ये तळू देताल तेवढ्या या जास्त क्रिस्पी होतील. तर आता मी याला थोडासा लालसर कलर येईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. आता आपण झाऱ्यामध्ये याला ठेवून काढून घेऊयात. व्यवस्थित असं तेल आपल्याला याचं निथळून घ्यायचं आहे. सर्व बट्ट्या आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायच्यात. तर पहा, छान असा आता याला रंग आलेला आहे.
आणि मस्त सर्व बट्टी आपली तळून झालेली आहेत. वरणसुद्धा छान असं तयार आहे. त्याच्यासोबत कांदा आणि लिंबू आणि याच्यावरती मस्त असं तूप खायला खूप छान लागतं. साधा सोपा आणि मस्त झटपट होणारा हा बेत आहे. तर आपली ही वेगळ्या पद्धतीची खूप साऱ्या लेयर्स असलेली बट्टी बनवून तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.